नमस्कार, मी अनुराग मिश्रा आणि आपण पाहत आहात Prime News Marathi. Deepavali सणाच्या पार्श्वभूमीवर सुराज्य अभियान समितीकडून जिल्हाधिकाऱ्यांना आणि संबंधित अधिकाऱ्यांना तहसीलदार दिग्रसमार्फत निवेदन देत काही महत्त्वपूर्ण सूचना करण्यात आल्या आहेत. दीपावली सणात मोठ्या प्रमाणात मिठाई, फरसाण, दूध, मावा, बर्फी आणि विविध खाद्यपदार्थांची विक्री वाढते. या पार्श्वभूमीवर नागरिकांच्या आरोग्याचे रक्षण व्हावे म्हणून सुराज्य अभियान समितीने जिल्हाधिकाऱ्यांना पत्राद्वारे असे आवाहन केले आहे की बाजारपेठांमधील मिठाई व खाद्यपदार्थांची अन्न सुरक्षा विभागाकडून चाचणी करण्यात यावी. तसेच Food Safety and Standard Act 2006 अनुसार निकृष्ट आणि भेसळयुक्त पदार्थांची विक्री करणाऱ्यांवर कठोर कारवाई करण्याचीही मागणी यावेळी करण्यात आली आहे. त्याचबरोबर दुसऱ्या निवेदनात दिवाळी दरम्यान होणाऱ्या प्रवासासाठी ऑनलाईन बस तिकीट सेवा देणाऱ्या कंपनींकडून होणाऱ्या जादा तिकीट दरवाढीविरुद्धही सुराज्य अभियान हिंदू जनजागृती समितीने प्रश्न उपस्थित केले आहे. पत्रात नमूद करण्यात आले आहे की अनेक वेळा सणाच्या काळात ऑनलाईन तिकीट विक्री दरांमध्ये 15 ते 20 टक्क्यांनी वाढ केली जाते. त्यामुळे सामान्य नागरिकांना आर्थिक ताण येतो. या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र शासनाने स्वतंत्र नियंत्रण कक्ष स्थापन करून त्याद्वारे देखरेख करावी, अशीही मागणी करण्यात आली आहे. आपल्या परिसरातील अशाच नवनवीन बातम्यांचे अपडेट्स मिळवण्यासाठी प्राईम न्यूज मराठीला सबस्क्राईब करा. नवा विचार, नवा दृष्टिकोन, अर्थातच Prime News Marathi.